नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
डहाणू तालुक्यात कासा उपजिल्हा रुग्णालय आहे, मात्र त्याची मर्यादा व रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता आता 100 खटाचे रुग्णालय होणार असून यासाठी स्थानिक आमदार श्रीनिवास वणगा यांनी पाठपुरावा केला आहे. 1963 साली प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून सुरू झालेले हे रुग्णालय 1978मध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतरित झाले. मात्र कासा व परिसरात 25 ते 30 गावांसाठी कासा हे एकमेव मोठे रुग्णालय आहे. येथे लागून असलेल्या महामार्गावर सतत अपघात होत असल्याने येथे अधिक सोयीसुविधा व अधिक खाटाच्या रुग्णालयाची आवश्यकता आहे. दरम्यान येथे नागरिकांची सातत्याने होणारी मागणी लक्षात घेऊन स्थानिक आमदार यांच्या प्रयत्नाने कासा येथे होणाऱ्या नवीन रुग्णालयाच्या विस्तारासाठी 2.5 एकर जागेची आवश्यकता असल्याचे सांगण्यात आलं असून यासाठी खासदार हेमंत सवरा व आमदार श्रीनिवास वणगा यांच्या समवेत सिव्हिल सर्जन डॉक्टर रामदास मराड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन वाघमारे यांनी कासा व चारोटी येथे रुग्णालयासाठी नवीन जागेची नुकतीच पाहणी केली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संतोष देशमुख, पोलीस निरीक्षक अविनाश मांडळे यांच्यासह आरोग्य, वन, बांधकाम विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.